नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग त्र्याऐंशीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की मोनाला वाचवल्यामुळे मोना करीमला thank you म्हणायला येते, पण करीम उर्मटपणे तिच्याशी बोलतो. आत्ता पुढे दुसऱ्या दिवशी ते सगळे नाश्ता वगैरे करून आजूबाजूला फिरायला जातात. तेथील सगळेच आजूबाजूचे प्राचीन स्थान देखील ते बघतात. ते सर्व स्थान फिरून ते पाचच्या सुमारात रिसोर्टवर आले आणि गणपतीपुळेला बाय बाय करून ते तिथूनच पुढे तेरा किलोमीटर अंतरावर असणारे आरेवारे समुद्रकिनाऱ्याकडे निघाले. आज रात्री ते आरेवारेला स्टे करणार होते. समुद्रकिनाऱ्याला लागूनच रिसोर्टवर रिषभने आधीच बुकिंग केलेली होती. दुसऱ्या दिवशी रात्री ते परतीच्या प्रवासाला निघणार होते. रिषभने आधीच सर्व प्लॅन केलं होतं. रिसोर्टवर पोहोचताच सगळेजण फ्रेश होऊन जेवायला जेवण करायला आले. नऊ वाजेपर्यंत जेवण आटपून सगळे स्विमिंग पूलजवळ गप्पा करत बसले. तिथूनच समोर निळाशार समुद्र दिसत होता. रिषभला या सगळ्यांची रूममध्ये रिषभ ह्या सगळ्यांच्या रूममध्ये जाण्याची वाट बघत होता ते अनु आणि निधीच्या लक्षात येते. काय भाई, काय झालंय? अनु: कुठे काय? रिषभ: कुठे जायचं आहे भाई सारखा टाईम बघत आहे. निधी: दोघींना सगळं माहीत असून पण माझा जीव खातील. रिषभ मनातच बोलतो. ये आपण काहीतरी गेम खेळूया. अनु मुद्दामहून: हो हो चला खेळू. निधी: अरे आत्ता कुठे, सगळे दमले असतील ना आज फिरून, आराम करा मस्त, मला तर खूप झोप येताय. रिषभ उगाच जांभळी देत म्हणतो. तसं निधी आणि अनु गालातच हसू लागतात. ए भाई इतक्यात कुठे निघाला, थांब ना थोडा वेळ. तो आतमध्ये जात बघून निधी म्हणते. तसं ती आणि अनु धावत त्याच्याकडे येते. बाकी सगळे मस्त एन्जॉय करत बसलेले असते. काय भाई, ज्या कामासाठी इथपर्यंत आलात ते न करताच जाणार का? निधी: हो ना, काय तुझ्या मनात आहे ते आमच्या भाभीजींना पण कळू दे. अनु: नाही, ते पण तुम्हीच सांगा, कारण आता तुम्ही खेळत बसणार मग तिला झोप येईल, ती निघून जाईल, मग कधी सांगणार मी? रिषभ वैतागत म्हणतो तसं दोघीही हसू लागतात. हसा तुम्ही, अजून हसा. रिषभ चिडत. भाई इतका काय चिडचिड करतोय, आत्तापर्यंत तू इतकी वाट बघितली, आम्ही गंमत करत होतो. बरं बरं, ऑल सेट. अनु: हो, तुम्ही गेला तर सगळं सेट होईल. रिषभ: ए दी बघ ना भाई आत्तापासूनच आपल्याला कंटाळतो. निधी: तुम्ही आता निघता की? रिषभ पुढे बोलणार तोच. सॉरी भाई, निघतो आम्ही, ऑल the best. दोघी हसून निघून जातात. त्या दोघी सर्वांना रूममध्ये आराम करायला घेऊन जातात. रिया पण रूममध्ये निघून येते. ती रूममध्ये आल्यावर शॉवर घेते आणि नाईट ड्रेस घालून बेडवर पडते. शॉवर घेतल्यामुळे तिला फ्रेश वाटत होतं. तेवढ्यात तिच्या फोनची टोन वाजली. रिषभचा मेसेज होता. आत्ता यावेळी का मेसेज केला यांनी, काही काम असेल. ती मनात बोलून मेसेज ओपन करते.
हाय रिया, तुझ्यासोबत थोडं काम आहे. बाहेर येशील प्लीज? मी बाहेर तुझा वेट करत आहे. लवकर ये. रिषभ. रात्रीचे अकरा वाजत आले. आत्ता तर भेटलो सर्वजण. तेव्हा का नाही बोलले काही काम होतं तर? आत्ता यावेळी कोणतं काम असेल? जाऊन बघते. रिया. ती तशीच उठते नि बाहेर जायला डोअर ओपन करते तर समोर रिसोर्टचा स्टाफपैकी एक मुलगा उभा असतो. मॅडम, हे तुमच्यासाठी. तो तिच्या हातात एक बॉक्स देत आणि ती काही विचारायच्या आत निघून जातो. एवढ्या रात्री माझ्यासाठी गिफ्ट पाठवलंय इथे कोणी? ती विचार करते पण रिषभ वेट करत असेल म्हणून ती ते गिफ्ट तसंच बेडवर ठेवते नि बाहेर जायला वळते. तोच परत मेसेज टोन वाजते. रिषभचा मेसेज असतो. ती ओपन करते. ते गिफ्ट तुझ्यासाठी आहे. मला आता तुला त्यात बघायचं आहे. रिषभ. डोक्यावर पडलेत का? ती मनातच म्हणते नि गिफ्ट ओपन करू लागते. त्यात रेड कलरचा लाँग वनपीस असतो. वॉव, इतका सुंदर ड्रेस माझ्यासाठी? पण का? आज काय आहे? ती स्वतःशीच बडबडते नि ड्रेस बघत असते. बघतच बसणार आहे की घालून येणार आहे? रिषभचा परत मेसेज येतो. ह्याला कसं कळते मी काय करत आहे ते? माझ्या रूममध्ये सीसीटीव्ही तर नाही ना लावलेत? ती शंकेने इकडे तिकडे बघते. पण मला का गिफ्ट केला हा ड्रेस? माझा तर बर्थडे पण नाही आज. सगळा विचार इथेच करत बसली तर मला कसं कळणार? ती डोक्यात टपली मारते नि तयार व्हायला जाते. ती ड्रेस घालून बस बघते. एकदम परफेक्ट बसतो तिला. याला माझा साईज कसा कळला? ती आरशासमोर बसून तयार होत असते. लाईट मेकअप करते. रेड लिपस्टिक लावते. हे जर असे छान वागले की मला छान वाटते. त्यांना वेड्यासारखं बघत बसावं वाटते. ते समोर दिसले तरी आजकाल माझी हालत खराब होते. शिट, काय विचार करतेय मी? इतकं का तयार झाली मी? ती स्वतःलाच आरशात बघत बोलते. तेवढ्यात परत मेसेज टोन वाजते. किती वेळ लावणार? लवकर ये. रिषभ. ओले केस असल्यामुळे ती तसेच नीट करून रिकामे सोडते नि पटकन रूमबाहेर पडते. चालता चालता ती परत विचारात हरवते. काय बोलतील? का बोलावलं असेल? प्रपोज वगैरे करायचा विचार आहे का यांचा? छे, कितीतरी सुंदर मुली त्यांच्या आयुष्यात आधीच असतील. पण मला काय झालंय त्यांनी गिफ्ट केलेला ड्रेस घालून अर्ध्या रात्री बोलावलं तर न रागावता जात आहे. आत्ता माझं हृदय का धडधडू लागलंय? ती डोळे बंद करत बाप्पा काय होतंय हे? ती डोळे बंद करत हळूहळू पावलं टाकत पुढे जात असं बोलते. तोच ती समोर रिषभला धडकते. ती गडबडून सॉरी म्हणते. ती एकटक त्याला बघत बसते. तोही खूप हँडसम दिसत होता. ब्ल्यू जीन्स, त्यावर white full sleeves T shirt, sleeves थोड्या वर केलेल्या. ती थोडी भान हरपून त्याला बघत असते. तोही फक्त तिलाच बघत असतो. त्या रेड ड्रेसमध्ये ती खूप सुंदर दिसत असते. मारायचा विचार आहे का आज हिचा इतकं सुंदर दिसून? तो मनातच बोलतो.
ने पटकन भानावर येतो. ती त्याला बघत आहे हे बघून ती तो तिच्यासमोर चुटकी वाजवतो. आरामात बघ, आधी माझ्यासोबत चल, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. रिषभ. आजच्या भागामध्ये येथेच थांबूया. रियासाठी काय सरप्राईज असेल हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा.